राज्यातील विधानसभा निवडणुकीचा प्रचार हा आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. अवघ्या आठवड्याभरावरती विधानसभा निवडणुकीचं मतदान होणार आहे. यासाठी आता सर्वतोपरी प्रयत्न पक्षश्रेष्ठींकडून सुरू झालेले आहे. कोणत्याही परिस्थितीत सर्वाधिक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न पक्षश्रेष्ठींसह उमेदवारांचा आहे. मात्र आता निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या उमेदवारांसमोर असे अडथळे येत आहेत, ते म्हणजे नावाचे साधर्म्य असलेले अडथळे. कारण ज्या प्रकारे आपण पाहतोय, प्रमुख पक्षातील उमेदवार आहेत, त्यांच्या नावाशी साधर्म्य असलेले अनेक उमेदवार हे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे अपक्ष निवडणूक लढवत असल्यामुळे त्या मतदारसंघातील मतांचं विभाजन नावामुळे होणार का, असं सुद्धा संकट या उमेदवारांसमोर टाकलेलं आहे. साधारणतः आपण पाहतोय की राज्याच्या जवळपास 288 विधानसभा मतदारसंघांपैकी जवळपास 55 विधानसभा मतदारसंघात अशा प्रकारची लढाई पाहायला मिळत आहे. अशा प्रकारचं एकंदरीत आपण पाहतोय की नावाचं साधर्म्य असं असलेला एकंदरीत खेळी करत मतांचं विभाजन करत समोरील उमेदवाराला पाडण्याचं हे सगळं राजकारण गणित हे होताना पाहायला मिळत आहे. साधारणतः जर आपण पाहिलं तर जे आता राजकारण आपल्याला पाहायला मिळत आहे, जे 55 विधानसभा मतदारसंघामध्ये जी उमेदवारांची खेळी पाहायला मिळत आहे, पक्षश्रेष्ठींची असेल ही खेळी पाहायला मिळते, ती म्हणजे ज्या प्रकारे आपण पाहतोय की नावाचं साधर्म्य असलेले अनेक उमेदवार. खरं तर हे राजकारण हे नवं नाहीये. हे राजकारण महाराष्ट्रातील निवडणुकीत फार अगोदरपासून झालेलं आहे. साधारणतः 1990च्या निवडणुकीमध्ये रायगडमध्ये खरं तर या सगळ्या राजकारणाला सुरुवात झाली होती. या संदर्भातील अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यानुसार आपण पाहतोय की रायगडमध्ये ज्यावेळेला अशा प्रकारची ही खेळी जी केली जात होती, यामध्ये आपण पाहतोय की जो पॅटर्न रायगडमध्ये सुरुवातीला राबवण्यात आला होता तोच पॅटर्न आता पुन्हा एकदा दिसून येतोय. जवळपास आपण पाहतोय की आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराला मत देण्यासाठी त्याचं नाव साधर्म्य असलेल्या व्यक्तीला निवडणूक रिंगणात उभे करण्याची सुरुवात ही जसं 1990 पासून करण्यात आली होती. या माध्यमातून मतांचं विभागणी करणे हा प्रमुख उद्देश होता. 2004 मध्ये देखील अलिबाग विधानसभा मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाच्या मीनाक्षी पाटील या प्रमुख उमेदवार होत्या, तर त्यांच्या नावाच्या आणखी 6 महिला उमेदवार निवडणूक रिंगणात अपक्ष म्हणून उभ्या होत्या. मात्र याचा फायदा काँग्रेसच्या उमेदवाराला झाला. त्यामुळे हा जो पॅटर्न आहे हा सुरुवातीला रायगड येथे राबवला गेला होता. मात्र आता तोच पॅटर्न 1990 पासून राज्याच्या राजकारणात सुरू असलेला हा पॅटर्न यंदाही निवडणुकीत वापरला जातोय. साधारणतः जवळपास विधानसभेच्या 55 मतदारसंघामध्ये हा पॅटर्न राबवला जात आहे. त्यामुळे 55 विधानसभा मतदारसंघात असलेल्या प्रमुख उमेदवारांना हे अपक्ष उमेदवार मतांचं विभाजन करत एकंदरीत विजयासाठी कुठेतरी हुलकावणी देणार का, का या सगळ्या लढतीमध्ये या प्रमुख उमेदवारांचा विजय होणार, हे सगळं पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.